सुनील शेठ, आज संपूर्ण महाड शहरामध्ये आपलं नाव काढलं जातंय की आपण एक मेडिकल कॅम्पचा शतक महोत्सव साजरा करणार आहोत. तर कशा पद्धतीने आपल्याला ही संकल्पना सुचली आणि आपण एवढं मोठं कार्य कसं काय केलं?
कसं काय माहिती आहे, मी राजकारणापेक्षा समाजकाम जास्त करतो. मला समाजकार्य करण्यात फार आवड आहे. काही मला झोप लागत नाही. एखादं काम केलं लोकांकरता की मला आनंद मिळतो. मी मला कसं आहे, तीस वर्षापूर्वी मला एक पाहिजे प्रसंग आला होता मेडिकलबद्दल आमच्या घरामध्ये. ते बघितले, डोळ्याने बघितले ते काय प्रकार आहे. मी त्यापासून बोध घेतला की जनते काय ते काय करायचं, आपलं काय काम आहे करायचं, आपल्याला खर्च करायचं काय खर्च पैसे लागत नाही हो. मोठमोठे हॉस्पिटल आहेत गव्हर्नमेंटचे, प्रायव्हेट, त्या गव्हर्नमेंटच्या स्कीममध्ये ऑपरेशन करतात. आपण फक्त ते राबवायचे, एवढंच माझं काम आहे. मग मी काय करतो, एकशे बारा बायपास सर्जरी मी केल्या आहेत लोकांच्या. मी काय त्याचे पैसे भरले नाही, त्यांना तिथं नेऊन नेऊन घेऊन गेलो हॉस्पिटलला, त्याची व्यवस्था केली, तिथपर्यंत नेलं, हेच काम मी केलं आहे. तसं काय मोठं काय केलं नाही. नव्याने कॅम्प केले, बारा हजार लोकांचे डोळ्याचे ऑपरेशन केले, त्यांचं पेमेंट झुंझुनवाला एका उद्योगपतीने केलं. मी फक्त मॅनेजमेंट केली, फक्त मी कॅम्प राबवले महाडमध्ये.
पण म्हणजे जे सहभाग घेतला होता त्यांना फ्री ऑफ कॉस्ट करून दिली.
हा, त्यांना ज्यांचे जेवढे बारा हजार ऑपरेशन झाले त्यांना कुठेही रुपया न करता आम्ही स्वतः त्या आमच्या गाडीतनं पनवेलला नेलं, त्या आमच्या गाडीतनं पनवेलला नेलं, त्यांचं ऑपरेशन करून त्यांना महाडला आणलं. आणि माझा आवडता विषय मेडिकलला, माझा आवडता विषय, तीस वर्षे मी काम करतोय. राजकारण माझा विषय नाही आहे, माझं काम आहे समाजकार्य करणं. मी जेव्हा कोरोना झाला त्या त्या कोरोनामध्ये मी वीस लाख रुपये व्याजी आणली होती त्यावेळी, आणि धान्य वाटप केलं होतं त्यावेळी. हां, व्याजी आणून माझी आवड आहे, मला काय लोकांना मदत केली मला शांत झालं. मी काय पैसेवाला म्हणून नाही.
पण मग आता शंभरावा कॅम्प आपण कधी लावणार आहोत?
आता पुढल्या रविवारी महिन्यात तर दोनदा कॅम्प असतो, दुसरा रविवार चौथा रविवारी. आता तो चौथा रविवार येईल ना तेव्हा शंभर कॅम्प होणार आहे, मोठा कॅम्प होणार आहे. आणि हे हे चालत राहणार आहे. मी हे कारण मी जे वालवर हॉस्पिटल आहे तिथे लोकांना ऑपरेशन करून आणतो, मुंबईमध्ये मोठे ऑपरेशन आहे हॉस्पिटल आहे तिथे ऑपरेशन करून आणतो. मला आवड आहे की लोकांचं ऑपरेशन करून आणणं, मदत करणं, आपल्याला अनुभव आहे, माहिती आहे ना, त्याचा लोकांना लाभ करून घ्यायचा.
आपला एक महाड, पोलादपूर, रायगड जिल्ह्याचा एक वैद्यकीय मदत क्षेत्र म्हणून एक हे, तर त्याच्यामध्ये काय तुम्ही
नाही नाही, मी मी असं नाही, आमचे दोघं, आम्ही तिघे दोघं मिळून काम करतो.
म्हणजे पूर्ण महाराष्ट्रातून जी लोक आपल्या जिल्ह्यातून जातात तर त्यांना मुंबईमध्ये त्यांची सोय केली जाते.
हा, माझ्याकडे ज्या लोकांचं आहे ते काय युपीचे हे लोक येतात, बाहेरचे कुठले जे इथे एमआयडीसी कामाला आहेत त्याचे नातेवाईक येतात, इथे दा दापोली, श्रीवर्धन, म्हसळा इथून लोक येतात. त्यांचा त्यांचं जे जे काम आहे हॉस्पिटलमधलं ते मी करून आणतो, मुंबईतनं पुण्यातनं जिथं लागेल तिथं माझ्या खर्चाने त्यांना नेतो. आणि हॉस्पिटल मला पैसे लागत नाहीत, त्या त्यांच्या स्कीम असतात गव्हर्नमेंटच्या हॉस्पिटलच्या. फक्त माझं काय काय मॅनेजमेंट, एवढंच माझं काम आहे, काही मोठं काम नाही.
तर मित्रांनो, जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बाजूला असलेला बेल आयकॉनवरती प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या चॅनल्सच्या सगळ्या अपडेट्स प्राप्त होतील.